नमस्कार मित्रांनो, काय चालू आहे कविता ताईचं? फेटा फेटा बांधून कविता आहे, काय चालू आहे?
फेटा नाही बांधला व, फेटा कशाला बांधायचा आहे आपल्याला? कोण फेटा बांधायचं? चालू आहे आपलं हे करायला, कांदा लसूण भाजायला हे आपलं.
कुठं काय दिसना की.
हे दिसलं का? दिसलं का?
डोक्यावर कशाला घेतलंय?
पडलं फिडलं का काय?
पडलं असेल आता, डोक्यावर घेतलंय म्हणल्यावर काय.
तुम्हाला दिसना म्हणून घ्यावं म्हणलं परत डोक्यावर.
तर ह्या काही खोबरं भाजलंय बरं का, आणि इथं भाजाय अजून चालू आहे. आणि मसाल्या बाबतीत हाय गाय नाही बघा, ह्या काही तुम्हाला दिसतंय सगळं. हे बघा, ही काय म्हणते ते याला, मोहरी, मेथी, हळकुंड, सौदा, धन फिन सगळं चकाट आहे.
मोहरी, सगळं आहे, सगळं आहे,
बघा इकडं कांदा एवढा आहे. आता सगळं तुम्हाला दाखवलं पण तुम्ही म्हणसाल मिरच्याच नाही त्या.
आव मिरच्या आहे त्या 7 किलो, एकदम 7 किलोची ऑर्डर आली मित्रांनो बहिणीनो माझ्या, तुम्हाला सांगावं म्हणलं 7 किलो आली ती पण मुंबईसनं. आणि त्यांचं नाव आहे पण आता एवढं माझ्या लक्षात नाही, सगळ्यांची नावं लक्षात ठेवायचं म्हणलं तर अवघड होतंय ब. पण त्या ताई काय म्हणल्या, ताई आम्हाला म्हणजे त्यांच्या घरी काय तर कार्यक्रम आहे, तुमचा इसूर बघितला कसा आहे कसा नाही, मुटका होतोय तुमच्या इसराचा, एवढं तुमचा इसूर चांगला वाटतोय, मग द्या बर म्हणल्या, बघूया एक बार करून म्हणल्या. तर त्या म्हणतात ताई खरंच चांगला आहे ना, तर खरंच ताई चांगला आहे. तर तुम्ही एवढा विश्वास दाखवला, एवढ्या विश्वासानं तुम्ही आम्हाला एवढी मोठी ऑर्डर दिली आहे. त्या म्हणल्या गरीबाला कुठे तर हातभार असावा म्हणून शना म्हणली तुमच्यावर विश्वास ठेवती म्हणली, आणि बघूया म्हणली तुमचा मसाला कसा आहे तरी. तर त्यांच्यासाठी बघा तयारी सकाळ धरणं चालू आहे, मिरच्या नीट करायच्या ही चालूच आहे.
त्यांच्यासाठी म्हणून तर आपला तिखट पहिले केलेलं संपलंय, आपल्याला दुसऱ्या पण ऑर्डर आहे त्या त्या ताईंना पण द्यायचं आहे. आणि ऑर्डर दररोजच एक दोन एक दोन पडते, त्याच ऑर्डरचं बंद नाही का? बंद आहे.
ऑर्डरचं बंद नाही मित्रांनो, तुमचा प्रतिसाद चांगला आहे मला.
तर इकडे खोबरं भाजायचं चालू आहे. आता तुम्हाला मिरच्या दाखवतो. तेव्हा ही मिरच्यातनं अशी घाण काढलेली आहे, तुम्ही बघा. ह्या बघा ही देठं फिटं एक खराब का नाही काढून ही बी फी इथं वाळू घातली तर ते काय आपण घेतलं नाही त्यात. आणि हे बघा ही आपल्या मिरच्या ठीक इथं आहे. तर मिरच्या वाळू घातल्या होत्या, वाळू घालून भरल्या त्या. बघा कलर कसा दिसतोय, नात खोळ्या मिरच्या आहेत त्या, एकदम लाल भडक आहे त्या, त्याला जास्त त्रास होत नाही,
बारीक होतं लवकर,
लगेच बारीक होतं. वाळलेली मिरची असली भुगा लगी होती, ओली असली की लय ताप देतं, मग कुटणारी पण वैतागते ती. आणि आपण मित्रांनो पारंपरिक म्हणजे जे जुना डंग होता का नाही <coughs> त्यातच कुठून आणतोय.
तर बघा ही कांदा आपण असा भाजून घेतो एकदम.
आपण काही गिरणीव बारीक करत नाही.
ह्या बाई तेल ह्यात किती आहे बघा, ह्या बाई हाय का,
क्वालिटी क्वालिटी पाहिजे लो तिखटाला, त्याशिवाय पर्याय नाही.
हाय का? आणि खोबरं काळपट भाजायचं नाही, खोबरं लालसर भाजायचं. तर ही बघा कुठंही तुम्हाला काळा डाग दिसतोय का ह्यात? हाय का कुठं काळा डाग? कुठं सुद्धा काळ करपवायचं नाही खोबरं. खोबरं कसं तळून काढायचं तर लालसर खोबरं तळून काढायचं. ती मी तसं लालसर काढते हो का. ह्याला एकही तुम्हाला कुठं डाग दिसतोय का? काळपट दिसतोय का हो तुम्हाला? तर
नाही, नुसता कलर चढलाय फक्त, लाल असा कलर आलाय. आणि इकडे कविता ताईने काय मोठी लाट ओंडकं लावले तर बघा कढईला. आता टाकायला लागले ते हळकुंड. हळकुंड आता भाजून काढायचं इथं.
तळून काढायचं इथं फुटच तर काळा तळावं लागते तर हळकुंड, त्याच्यासाठी तेल गरम व्हावं लागतंय जास्त. आ तर मित्रांनो या आपलं धना बघा हे असं आहे सगळं पाटीत आपल्या भरून ठेवलेलं, जेवढं म्हणजे जेवढं लागतंय तेवढं सगळं वजन वजन करून आपल्यात का बारका काटा आहे तुम्हाला तर माहित आहे, सगळं वजन करून चालू आहे, कमी जास्त करायचं नाही. कमी जास्त केलं की आपला मसाला कसा चांगला लागायचा, वास कसा यायचा, चव कशी लागायची, त्यामुळं सगळी काय असेल ती एकदम बरोबर पडलं पाहिजे.
मिरच्या बी आपण नॉर्मल गरम करून भरले ते बरं का, तेल लावून गरम करून भरलेले.
तेल लावून गरम केलं.
आता ज्या मसाल्यात काय करते ती मिरच्या भाजत नाही ती, पण आपण काय केले त्या गरम मिरच्या तेल ओतून गरम करून भाजून ठीक आहे तरी वाळू घातले ते ठेवले ते जरा.
12, 1, 1:30 वाजली आहे तर अजून जेवण नाही किंवा काय नाही. सकाळी चहा पिलेली आहे, सकाळ धरणं चालू आहे. त्यांना कोणत्याही परिस्थितीत उद्या त्यांचं ती ऑर्डर टाकायची आहे मित्रांनो, त्यामुळे सकाळपासून माझं चालू आहे. मला यांनी पण मदत करू लागते, ते पोरं पण मदत करू लागते. ती लेकरं बसली ती बघा कोपरं धरून कशी वंकूच चालू आहे ताक प्यायचं, गलासानं ताक पिते ती, पण माझा वंकू तांब्यानं ताक पितोय मित्रांनो. <laughs> असा आहे आपला वंकू.
कसा आहे नाद?
एक नंबर नाद करा ना आपल्या तक्काचा.
बाया दादवा का ग बाया तिथं बसली या?
अरे बापरे,
काय त्या दादू या तुझं.
ती दादूला बॅटरी नीट करायच्या, लाईट नीट करायची, ती एक जास्त नाद आहे बघा.
तर आपलं हळकुंड गेलं तर बघा बघा त्याला
कसं तळते तर बघूया बरं का. मी हळकुंड मागल्या वेळेस बी बघितलं नाही तर कसं भाजलं होतं कसं नव्हतं ते. जादा टाकल्यावर चालत नाही तर काय?
आवाज आता जरा टाकत टाकत टाकायचं. तेल गरम झालंय का नाही बघती या जरा. तेल खोबरं काढल्यावर उसून तेल ओतलं होतं ना, मग आता गरम झालंय का नाही बघावं लागतंय.
बर. तर मित्रांनो आपण पूर्ण ही 7 किलो मसाल्याचं मटेरियल भाजायला 1.5 किलो तेल संपवलंय. किती?
होय.
1.5 संपलंय ना, अजून धन भाजताना अर्धा किलो अजून संपणार आहे, म्हणजे 2 किलो नुसता मसाला भाजाय तेल गेलंय.
नाही मित्रांनो, तुम्ही म्हणता तर काय असं काय, तर आपल्या यासरा इसूर असा झाला पाहिजे की
हाताचा कलर आणि मारलेली बचक सुटली नाही पाहिजे.
हाताचा कलर तेलकट नाही तर तुम्हाला ते मागल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाय निघाला नाही आणि मारलेला मुटका सुटला नाही. तर इकडे कोंबड्या सोडले ते आज कोंबड्या लागले ते ताप द्यायला.
काय करते त्या जाते ते. ऊन तर असलं पडलंय बघा, उन्हात तानाचं चालू आहे माझं करायला. ही यानं एक मला लय साथ दिली बघा मित्रांनो. ह्याला एक आता पॅक करून घ्यायचा आहे. ह्याला शिनला म्हणलं ह्याला शेडनेट लावून शिना नाही तर एक कागद आणून शिना घेऊया पॅक करून. रात्री वारा कावार सुटलं होतं, जरा शितुडा आलं, सगळं पाणी बघा गोट्यात आलं. मग ह्यांना काय म्हणलं एक कागद टाकून घेऊया आणि पॅक करूया. ह्याचा निवारा लय मोठा आहे व मित्रांनो.
काय झालंय आपण हे बघा, हे पत्र आहे खाली आणि चगाळ गेलं ह्याच्या वर. हे चगळ आपल्याला एक दिवशी काय करायचं आहे, पत्र्याच्या खाली घातलं म्हणजे पाणी सरकून जातंय. हे चगळ काय होतंय पत्र्याच्या वर असल्यामुळं जे पन्हाळावरून पाणी येईल ते सरळ आत येतंय, वर छपरावर जाऊन खाली येतच नाही.
हा आत येतंय.
छपर काही गळलं नाही बरं का, पण हे पन्हाळाचं पाणी रात्री इकडं अजून ठेवलं आहे बघा, ही ओलसर दिसतंय, ही भिजलं होतं.
अहो माझा जीव थोडा थोडा होत होता मित्रांनो. अहो मला ती सवय लागली 24 तास म्हणून तर मी सारखी रात ना दिवस हिथच असते. त्यामुळं पाणी पडायला लागलं रात्री लय वाईट वाटत होतं. त्यांना म्हणलं अहो पाणी पडायला लागले आता काय करायचं. त्यांनी म्हणलं राहून दे आता 2 दिवस, पैसे पाणी इकडं तिकडं आलं म्हणजे ह्याला कागद आणून शिना टाकतो, मग पाणी नाही पडायचं तुझ्या घरात. मग जरा बरं वाटलं आणि बसली बघा गप.
तर मित्रांनो आता ही भाजायची सगळी तयारी चालू आहे. भाजायची झाल्यावर तुम्हाला एक वेळा आम्ही दाखवू आणि मसाला आपण जिथं कुटाय जातो तिथं कसा कुटतोय कसा कलर येतोय ते पण बघू. इकडे धन भाजाय चालू आहे इथं, तोपर्यंत हे बघा इकडे गारीगारवाले दादा आले तर. आणि इकडं दादूचं कसं आहे काय ढिलाच मीटर नाही गारीगार घ्यायचा हो.
जरा
उन्हात तानाचं कसं ग्लास भरूनच चालू आहे, एकदम थंड आहे.
होय इकडे इकडे पळत कसं आलं ह्या बघा, हे इकडे इकडे कसं आलं तुरु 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 तुरु.
दिवसभर ताक प्या आणि वरण असलं खावा. तिला द्यायचं आहे का?
ह्या इथं ठेवलं, इथं ठेवलंय, इथं ठेवलंय.
तर हे बघा हे आलेत उन्हाचं गारीगारवाले मामा, त्यामुळे इकडं आपला कसा बेत चालू आहे बघा.
हा तो तो प्याला प्याला घरातला घरातला प्याला दुसरा प्याला ऐक की थांब.
ताय पळत झाली गारीगारकडे, खोबरं हे जे काय आहे ते भरायचे तयारी चालू. मसाला सगळं भरायला चालू केलं ना,
होय सगळं भरायला चालू केलं. आता राहिलं तर आपलं धन आणि मेथी मोहरी एवढं राहिलंय बघा.
नाही तर सगळं झालं.
आणि सगळं झालंय बघा.
सगळं योगा इकडे भरून हे तयार केलंय. तिथं तेव्हा ती मोहरी आहे त्या प्लेटमध्ये.
तेलातनं कडावं लागती जरा, भाजावं लागती चांगली.
बर
आता घेते की हे भरून.
नसेल तर हे कर की आपला डबा घेणार आहे त्या डब्यात सगळं टाकते रिकामं, काय अडचण नाही.
आहा खोबरं इकडे ठेवावं लागतंय व
खोबरं तेवढं भरी, बाकीचा मसाला जाऊ दे एकात, काय होत नाही.
धन आणि खोबरं हळकुंड ही वेगळीकडे ठेवावं लागतंय आणि कांदा पण वेगळीकडे ठेवावं लागतंय.
मग कांदा भरलेला आहे, हळकुंड भरले तू
मसाला पण ते कसं करते ते जे ते वेगवेगळं करावं लागतंय व. तुम्ही म्हणताय का नाही सगळे एका टाक?
नाही धन डब्यात रिकामं हाय असं टाक, खोबऱ्याची चुंगडं टाक वरनं.
बर
उगं सगळ्या पिशवीला तेल लावू नको आणि पिशव्या हे करू नको.
चालतंय, तुम्ही सांगचाल तसं करते. पण भाजलंय कसं चांगलं भाजलंय का नाही बघा इथं?
एक नंबर.
आहे बघा हे
कसं आहे तेल हाताला?
हाताला त्या काही तळून काढलेलं आहे सगळं, आहे का चिटकतंय? ए, गार झाले बरं का बहिणीनो आता ही.
तर चला, कविता ताईची भराई तयारी चालू आहे. आपण परत जरा मदत करूया आणि जाऊया कुटायला मिरच्या व.
चला की मग.
झालं का नाही?
झालं की, थोडं राहिलंय आता.
तर बघा, हे तिखट आपलं कसं झालंय.
अजून तयार.
अजून थोडं राहिलंय. अजून कांदा आणि खोबरं टाकायचं आहे. काय तिखट करते, उरक की अगं.
अहो, हे काय? पीठ मळून भाकर करायची आहे. हा?
मग काय करायचं आहे?
उशीर लागतो याला. हा?
तर चाळलेलं तिखट आहे हे अजून. यात खोबरं वगैरे मिक्स करायचं आहे. कसं आहे बघा.
अजून यात खोबरं मिक्स करायचं आहे, लसूण, कांदा मिक्स करायचा आहे.
मसाला, मिरची आणि मीठ, बरोबर का?
झालं.
मग आता काय, खोबरं, कांदा, लसूणच राहिलंय की.
तीन वाजता राहिले सगळं मिक्स केलं.
तर चालू आहे बघा मित्रांनो आपलं झणझणीत मस्त बाकी आज 15 किलोचं तिखट बनवायला.
पहिला सगळा संपला, आता दुसऱ्यांदा करायला लागली.
कोणाला पाहिजे असेल कविता ताईचं काळं तिखट, तर नक्की दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि एक वेळ घेऊन बघा
खाऊन बघा.
कशी चव आहे ते.
हा.
तर.